आत्ता बाजारातून आलो जाऊन आम्ही कोथिंबीर विकून आणि आजीचे पन्नास रुपये हरवलेत.
टाक जोडून तूच मोज.
तीनशे रुपये
नको मोज मोज भैया. जास्त पाणी
घेतलं. दादा चाललाय ड्युटीला.
लय बोर होऊ राहिलं बुवा आता.
आठवडाभर घरीच होता, आता लय बोर झालं त्याला. ती मांजर बघा बघा, कॉम कोंबडीचे पिल्ल आहे त्याच्यात ती मांजर बघा.
हा बाहुबली
खाऊ गल्ली झालाय बाहुबली नाही
खाऊगल्ली झाला.
खाऊ. चला आता कोथिंबीर भरली आहे, न्यायची आता आपल्याला विकायला शेवगावला. मी आताशी उठलोय, थंडी वाजू राहिली मारला तुम्हाला. चला आता निघालोय, पण गाडी चालू आहे ना. झाली झाली के गेली. चला भाऊ, झाली चालू गाडी, आता चाललोय. थंडी तर वाजू राहिली, पण काय करणार आता? कशी थंडी अंगात घुसली आता फार. तर बाजारात आलोय, पण बाजारात सगळी कोथिंबीरच दिसते मला. हे असंच होतं दरवेळेस आपल्यासोबत. ओल थंडी वाजू राहिली, गोरडले ताप. आता त्या काकून नेली आपली. बघू आता गिराईक भेटत का. पंचवीसच गाड्या आहेत बघा, मरणाची कोथिंबीर. सगळं बाजार सगळा भरलाय. आम्हाला वाटलं थंडीमुळे भरत नसेल लवकर, इथे तर सगळे झाले. चला
टाक जोडून तूच मोज.
तीनशे रुपये
नको मोज मोज भैया. जास्त पाणी
घेतली.
उद्या लागली की
तीनशे रुपये शेकडा, तीन रुपयाला जोडी. चाललोय घरी. तीनशे रुपये शेकड्याने गेल्यात, पंच्याहत्तर रुपयाच्या पंचवीस. चला घरी आता. बस आता आले आले शेकायला बसलोय, म्हणलं नाही जमणार रे भाऊ, हाताचे बरोबर पोर राहिलाय आता माझ्या. गोल्या याला तर काय, ए काय लावलं डोक्याला थांब, इथं काय लावलं कुठं नाही येतय, पेटत नाही बाबा हेवी. तर काय कडे. आत्ता बाजारातून आलो जाऊन आम्ही कोथिंबीर विकून आणि आजीचे पन्नास रुपये हरवलेत.
शंभर
आणि माझ्या घरात असते ना कुठेतरी. मी सकाळी उठून बघतोय माझ्या पॅन्टी शंभर रुपये होते, ते बी कुठे गेले काय माहिती. पंच्याहत्तर रुपयाची कोथिंबीर विकली, काय परवडली कोणालाच माहिती आता. माझ्या तरी घरी पडले, आजी डायरेक्ट बाजारात पडले. आता घरी मला सापडते, पण आजी डायरेक्ट बाजारात पडले. तर काय आता किरण दादा चाललाय ड्युटीला.
लय बोर होऊ राहिलं बुवा आता.
आठवडाभर घरीच होता, आता लय बोर झालंय त्याला.
नोकरी जायला लय कंटाळा येतो.
चला मग आता सोमवारीच डायरेक्ट.
मला राव सुट्टी.
हळूच जा
हा.
खाली हो.
घरी न्यावा म्हणून बरं आहे.
हा श्रीरामपुरम ते नाही नाही तर.
आता श्रीकांतांची बाबा तुमचं लय बरं.
हा हा गेला बुवा आता डायरेक्ट सोमवारी येईन आता गडी. त्याला करमायच नाही तिकडे आता. आठवडाभर होता, आठवडाभर सुट्टी काढली त्यांनी. सगळी चिल्लर पार्टी आणली बाहेर, म्हणलं ऊन खात्यान सकाळ सकाळी आता देतो याच्यात टाकून. पळा रे इकडून तिकडं, थंडी कशी बाहेर. थोडं असं ठेवतो म्हणजे ऊन लागेल यांना, उन्हासाठीच आणल्यात मी. आहा. इथं फक्त कावळा आणि ते नाही आलं पाहिजे, कोणी नाही, लय अवघड होईल. हे बघ हे कोंबडीची. चला तुम्ही आज चला, नको नको बाहेर नको रे बाबा, इकडे ये बाबा.
होय दादा.
हो सहा सात आहेत ते, दहा अंड्यातून सात निघले.
बाकी सांगितलं बदकाचं.
हा ते राहिलं उभा बघा कसे गठ्ठ करून उभा राहिले. आणि हे बघा एकदम सुट्टे सुट्टे, थंडी वाजन म्हणून इथंच राहून द्या यांना, काही नाही. पण हे लई सांभाळावं लागते मला. मला यांचं सगळं माहिती आहे, काय झालं का काय द्यायचं आणि काय नाही, पण यांचं काहीच माहित नाही अजून. त्याच्यामुळे त्यांना लई काळजी द्यावं लागते. आणि वरतून इथं गारबीर आली ना झालं कल्याण. उन्हाला थांबर थोड्या वेळ. शाहूगावला गेलतो, जिलेबी आणली तर बाबा दारे धरून राहिलेत, बाबाला शोधितोय मी आता. कुठे गेले काय माहिती, खाली गेले काय मोटर चालू करायला. अरे देवा, ते तिकडं खाली आहेत तेव्हा का इथं. चला आता जातो खाली. गावाला पान सोडलं काय आता, कालच आहे. कवाच तिकडं आवाज येतो धरा. मी चाललो होतो आजीला सोडायला.
हे कोण डीपी पण जबरदस्त घेतलं.
मला आहे ना आजीला सोडायला जायचंय आणि मी तर शेवगावला जाणार आहे.
आजील काय झाला?
आजीला माहित नाही का आज तिकडं, आत्ता आली ना.
या उद्या
धरा हे खा आता, मी चाललो, मी शेवगावला चाललो बरं का आता.
आली.
मी येईन तीन चार वाजेपर्यंत.
हम्म.
हा पहिला अधिकार गोल्याचा, ती माग बी मग एक
हम्म, हम्म. कुठे?
बघा त्यो
अरे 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 धर ना
ती बळच घे, ती बळच बळच द्या. घे बंटे, काय ते घे खाऊन ते बंटे.
खाय तर.
गावाला आता काय पाणी काय देऊ राहिले तुम्ही?
अरे पुढे आहे ना तिकडे त्या याला गावताला.
गवताला तर चालू द्या ना मग, असंच टाकीतलं त्याला काय झालं?
हा, काय म्हणतो हा
गवताला ठिबक आपण त्याचसाठी केली ना. हा त्या दिवशी हे केलं होतं, आता ट्रॅक्टरने सगळं ओढून घेऊ इकडं. बाबा देऊ राहिले आता पाणी, घासाला दिलंय झालंय, आता एवढंच एक वापर राहिलाय. मी आलो आता कापसाचा भाव बघून, आपल्याला उद्या कापूस न्यायचा आहे. आता म्हणून राहिलेत, बघू आता तिथं जाऊन काय. मला तर अडुसष्ट सांगितलंय, बघू आता उद्या काय काय झालं.
त्या तिथं पुढं पाय म्हणून होय तिथं तिथे तिथं बोल तिथं मला पाणी सांग.
इथंच आहे आत्ताशी.
हा
ते पायाला कम बांधलं गुडघ्याला?
हे बांधलं का ते?
हा ते कमून लावलं ते
ते शिलकत नाही का असं चालत?
दुसरा.
दुसरंच मला सापडच नाही, एकच सापड.
हा काय टाकायचं
दोन गांडे येतो टाकून.
त्या होय जाळाला
हा
टाकायला आणायचं.
शेकायला आणायचे होते.
आता कश काय आणतो आता पेट्रोल मी मी काढून ठेवलंय तिथून.
एक काम करा, दोरीने बांधून ठेवा, मी येतो उचलून घेऊन जाईन. चला रे चला. आज कोथिंबीर नाही काढायची मग आजी?
नाही, अजून नाही काढत.
कमून मग कधी काढायची?
गुरुवारी काढत, शुक्रवारी नाही.
ती मांजर बघा बघा, कॉम कोंबडीचे पिल्ल आहे त्याच्यात, ती मांजर बघा.
गुरुवारी काढावं मग शुक्रवारी नाही आता येईल.
काय बोल नका बाबा, दोन मिनिट थांबा, तिची मजा बघा. काय बोल नका, तिची मजा बघा फक्त. कोंबडीचे पिल्ल आहेत त्याच्यात.
घरी माझ्या.
नाही जरी जाळी आहे बघा ना तिची तयारी. पळाली कोंबडीचे पिल्ल खाती का काय? ते ओले झाले ते म्हणून इथे ठेवले होते, आता देतो ठेवून. आज काय कोथिंबीर काय उपटायची नाहीये. मस्त पैकी आता लाकडं आणतो टाकायला. चला बाबा,
चल
ते घेऊ का?
ते घे नाही तर पलीकडलं घे, ते घे.
ते लई हे होईल, ते बरं आहे आपलं. चला आता लाकडं आणतो.
अजून एक घ्यावं लागेल दोरी, दोन ठिकाणी बांधावं लागेल मुळी.
कशाला कशाला बघा ना मग एक घ्या ना अजून. चला बघा कौसा आजी चालल्यात आपल्या गोठ्यावरच्या शेळ्या आहेत त्या, चालल्या आता घरी. <laughs> चला, बंटीनी ना दुपारी सँडलच नेला होता माझा, सकाळपासून सापडा ना. भेटला बरं का सँडल, पण सकाळपासून सापडा ना. गोल्या बी तसंच करतोय, काहीतरी पेटून दिलंय. हे बघा काळा धूर निघलाय, काय पेटून दिलं काय माहिती. उजाड लय भारी पडला, उजाड म्हणून सूर्याचा प्रकाश लय भारी पडलाय. पण आज येतात का नाही बाबा? बाबा अजून टाकी बशीच आहेत. अमरेंद्र बाहुबली आणि मी आता चाललोय घेऊन एवढं. आ चला आता एवढं येतो टाकून. हे बघा इथं बसलाय गडी, त्यात बघता आता एखादा विंचून असावं, नाही लय चावन भाऊ मानेलाच. टाकलं आणि जर्किंग बी काढलं अंगातलं. आता गरमत आहे मला थोड्या वेळ उग. आता थोडा अंधार पडला कस थंडी वाजते बघा. आता तर इथं पाणी दिलेलं आहे, काय माहिती आता काय होतंय रात्री. अयो हा हे नेतो तेवढे काढून ठेवा मोठं ते, हे काढा हे मधलं ते नाही.
हा
महेंद्र बाहुबली. अयो काय हे?
खंपुटे
नाही नाही पाले हे बघा नाही
ती ये काढेल मग तिला कपालीला बी येतोय तिला काय राव.
पाले घेतोय. कुठे गेली?
ही काय
पडली का?
ती काय? हा अय मला लागन ते. हा बाहुबली
खाऊ गल्ली झालाय बाहुबली नाही, खाऊ गल्ली बाहुबली संपला आता.
खाऊगली झाला.
चाल येतो टाकून,
इकडून इकडून ये असं जाय.
मी जातो मी आता, येतो टाकून टपकन येतो मी, तोवर व्हिडिओ काढा. बांधलं का? बांधलं.
बांधून राहिलो ना भाऊ.
आता एवढं न्यायचं बाकी. आता बाबाला म्हणलं ते नका जाळू आता, ते ना आपण परत नेऊ उद्या.
उद्या
हा उद्या नेईन आता. उद्या काय करतो, हा ट्राली असते तर ट्रालीत भरून नेले असते सगळे.
पेट्रोल
ट्राली गेली आपली, चालले भाऊ पाहुणे. ते काय ते चव्हाण पाहुणे.
अरे तुम्हाला न्यायचं काही.
काय न्यायचं बाबाचं काही निघत. आजी आता साफ करीत होत्या तर त्यांना इथे सापाची कातीन दिसली. बघ किती मोठी आहे. कधी गेला काय माहिती कातीन काढून. हे याच्यातून आलेलं दिसतोय. उन्हाळ्यात एकदा हे सगळं पेटून देणार आहे आता मी. हो इथं शेपूट पडलंय, इथं शेपूट. हे रात्रीचं इथं आहे ना जरा रिस्कीच आहे बाबा. हे आता ताजीच असेल ती आहे ना, आठवड्याभराची असेल ती. तिकडे बाबा येऊ राहिले. एवढे आता चार पाच दिवस काय घर नाही आता, एवढं लाकडं आणून ठेवलेत शेक करायचा नुसतं.